नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वाजले आहेत 9:15. आज जरा लवकरच उठलो. काल आलो उशिरा, पण लवकर उठलो, कारण का आज मूर्ती विसर्जन आहे. तर आता पाहू शकता, आपण मकर वगैरे क्लीन वगैरे करून घेतलं आहे. उठलो जरा उपासना वगैरे करून, मकर क्लीन करून आता मस्त चहा वगैरे पिली. आता सुशांतच्या इकडे जायचं आहे. सुशांतच्या इकडे पण मूर्ती विसर्जन आहे. तिकडे जायला भेटलं नव्हतं, तर आता फक्त तिकडे जाऊ, पाया वगैरे पडून दर्शन वगैरे घेऊन आपण लगेच रिटर्न यायचं आहे, कारण का आपल्या इथे पण पूजा वगैरे करायची आहे. मित्रांनो, चला आता आपण पहिलं सुशांतकडे जाऊन येऊ. तिकडे तुम्हाला मी दाखवीन तिकडचं सुशांतने केलेली सजावट वगैरे. चला मित्रांनो, ही आपली गाडी. पाऊस जरा कमी आहे. मी आणि आता माझी बहीण, ए चला, ए चला. तर मी आणि माझी बहीण दोघं जात आहोत तिकडे. मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू पहा. आपण भेटू थोड्याच वेळात. मित्रांनो, जातोच तर इथूनच जातोय. तर चला, विजयदा इथे काल भेटले होते, त्यांच्याकडून बाप्पाचं दर्शन घेऊन येऊ, त्यांना भेटून पण येऊ. मित्रांनो, पाहू शकता, या अशा प्रकारे विजयदाने इथे सजावट केलेली आहे. विजयदा आता घरात नाही आहेत. पाया पडून वगैरे जाऊ. मित्रांनो, विजयदाच्या इथे गेलो. विजयदा वरती भाजीमध्ये गेलेत. तिकडे भाजी केली त्यांनी, तिकडे जातात ते. तिकडे गेलेत, भेटले तर नाही. दर्शन वगैरे घेतलं. जाऊ पहिलं बाजारात आणि मग जाऊ आपण मावशीकडे शिळामध्ये. मित्रांनो, वाजले आहेत 10. आता आपण मावशीकडे शिळामध्ये आलो आहे. पाऊस पण नाही आहे, पावसाने पण साथ दिली आपल्याला. पाहू शकता, हे असं आहे शेतातून.
चलो जाएंगे मावशीकडे. सुशांत नाही आहे, सुशांत गेलाय मुंबईला, त्याला काय सुट्टीचा प्रॉब्लेम झाला, तो तिकडे मुंबईला गेलाय. आता आपण पाया पडून दर्शन घेऊन लगेच आपल्याला पण निघायचं आहे, कारण आपल्याला पण घरी काय खूप कामं आहेत. तर तुम्हाला मी दाखवतो आता सुशांतने केलेलं डेकोरेशन.
परिस्थिती यावर्षी पण ती अशीच परिस्थिती.
मित्रांनो पाहू शकता, हे आहे सुशांत भावाची गणपतीची मूर्ती.
मोंड्यात पूजा बिजा केला. ह्याचा तोरण लाव चालू
लावा तर तोरण. थांब बाबू, थांब जरा. पिंट्या लावा लागेल.
आता पाहू शकता
म्हणून माझो
पिंट्या चालू
मित्रांनो,
मग हा बोल काय रे.
द्या.
आपण आता मावशीकडे आलोय आणि हे फायनली खूप सुंदर डेकोरेशन वगैरे केलंय सुशांतने.
अरे फोन उचलत नाही ना हो, सुमितने आलो ना तर मी चालू केलो नाही तर ते तोरण लावून गेलो.
मित्रांनो आता मस्त चहा वगैरे पिलो मावशीकडे. आता पाऊस जरा कमी आहे तोपर्यंत आता आता घरी जाऊ. महत्त्वाचं म्हणजे आज आपलं नशीब पण चांगलं, आपल्याला तिथली आरती होते आणि आरत आपल्याला मिळाली. जय सद्गुरू. चांगली गोष्ट म्हणजे ती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे आलं आहे सुतक, कोणतरी एक्सपायर झालं गोंधळांपैकी, तर तिथे त्यांना आहे सुतक आणि आम्ही तिथे बसलो होतो तेवढ्यात ते आरतीवाले आले आणि तेवढ्यात आपल्याला आरती मिळाली. हे खूप मला चांगलं वाटलं ते की आपल्याला आरती मिळाली आज. <clears throat> आता आपण पाऊस नाही तर पाऊस बघू शकता, पाऊस पण आता कमी आहे. पाऊस कमी आहे तोपर्यंत चल ना, पाऊस तोपर्यंत कमी आहे तोपर्यंत आता घरी जाऊ. आणि मावशीने आपल्याला एक छोटीशी वस्तू दिली आहे, ते भजीचं पान, भजीच्या पानाचं झाड दिलं आहे, ते पण नेऊन लावायचे. बारीक बारीक पाऊस चालू झाला मित्रांनो. तर आता पाऊस थोडा कमी झाला, थोडा वेळ थांबतो इथे. तर पाऊस थोडा कमी वगैरे झाला की इथून आपण निघू. खूप जोरात पाऊस आला आहे, थांबूया थोडं इथे. <laughs> टोपी.
One more night, I'll be by your side.
आता मित्रांनो, आपण आता भाजी मार्केटामध्ये आलो, तर इथून फुलं वगैरे घेऊन जाऊ पूजेला लागणारे. बघू शकता, फुलं वगैरे आता घेतो आणि मग पाऊस जरा कमी आहे तोपर्यंत आपण आता डायरेक्टली घरी जाऊ. चला तर मग. मित्रांनो, वाजले आहेत 11:30. आता आपण घरी आलो आणि ओगले सुद्धा आलेले आहेत. आता मस्त जरा फ्रेश वगैरे होतो, सोबत पूजासुद्धा करायची आपल्याला. भारी वाटतं तिकडे जाऊन, आरतीसुद्धा मिळाली आणि आपली माणसंसुद्धा आपल्याला भेटली. सुशांत गाव मुंबईला गेला आहे, त्यामुळे तो काय मिळाला भेटला नाही. बाकी सर्व आपली माणसं मिळाली, चांगलं वाटलं. आता घरी आलं आहे, पावसाने पण आपल्याला बऱ्यापैकी साथ दिली. तर जरा पुन्हा एकदा मकर वगैरे क्लीन करून घेतो. पाय पडल्यानंतर तांदूळ वगैरे आपली माणसं <clears throat> अक्षता वाहतात, ते आता क्लीन करून घेतो आणि पूजा करून घेतो. काकासुद्धा आलेत, थोड्या गप्पा गोष्टी होतील थोडा वेळ. पण आता व्यवस्थित टायमावरती सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. पुन्हा संध्याकाळी मूर्ती विसर्जन सोहळा सुद्धा आहे, मिरवणूकसुद्धा आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवीन. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा. आपण भेटू थोड्याच वेळात. मित्रांनो, घरी पूजा वगैरे केली आणि तेवढ्यात आपल्या घरी आरतीवाले आले. आरतीवाले आले, लगेचच आरतीसुद्धा करून घेतली. आता आपण आरती करत असल्यामुळे आपल्याला व्हिडिओ काय बनवता नाही आला, तर आपण त्याच्या पुढच्या घरात, मिलिंदच्या घरात वगैरे आपण व्हिडिओ बनवला आहे. आता हे खालच्या घरातल्या आरत्या झाल्या की मग जेवण वगैरे करून घेऊ आणि मग आपल्याला वरती भाडावरती जायचं आहे. तर मित्रांनो, आता सध्या खालच्या आरत्या करून घेतो आणि मग आपल्याला जायचं आहे भाडावरती. पाऊस पण चालू झाला आहे. चला तर मग.
मित्रांनो, आता आपल्या खालच्या आरती सर्व झाल्या आहेत आणि आपण आता घरी आलोय. आता आपल्यावर पण थोडं जेवण वगैरे करू घेऊ. जेवण म्हणजे आज माझा उपवास आहे, मंगळवार आहे. आता आपण काय नॉर्मल जे खिचडी वगैरे काहीतरी खाऊन घेऊ आणि मग आपण वरती भरडावरती जाणार आहोत. सर्व आता वरती चालले आहेत. आपण काय आपली गाडी घेऊन वगैरे जाऊ, मग आपण त्या टायमिंगमध्ये पोचून जाऊ. आता पहिलं थोडं काहीतरी खाऊन घेतो आणि मग आपल्याला भरडावरती जायचं आहे. मिरवणूक तिकडून आहे. मी तुम्हाला तो व्हिडिओ सर्व दाखवीन, व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. चलो चला मित्रांनो, ही आहे आमच्या मंडळाची टी शर्ट. मंडळ म्हणजे आमची खालची मुलं आहेत, त्यांनी मिळून आम्ही ही टी शर्ट छापली. खूप सुंदर आहे, पाहू शकता. या टी शर्टमध्ये मी एकदम छोटा वाटतो, मस्त दिसते. चला मित्रांनो, वाजले पण आहेत, 2:15 झाले. आता आपल्याला निघायला पाहिजे. गाडी घेऊन गेला आहे प्रशांत. आता काय, चला जाऊ, ऑप्शन नाही, टेन्शन नाही घ्यायचं नाही, एकदम रिलॅक्स राहायचं, एन्जॉय करायचे फुल. आज तर फुल एन्जॉय आहे, कारण वाजत जिथं आहे तिथं आपण फुल एन्जॉय करतो मित्रांनो. मला वाजत पहिल्यापासूनच खूप आवडतं. ताशा असेल, ढोल असेल, काही असू दे यार, टिमकी पिमकी सगळं, सगळ्या गोष्टी मला खूप पहिल्यापास आवडतात. ज्याने वाजप आहे तिथं आम्ही असणारच. आता पहिलं आता जाऊ, वाजप वगैरे करते, तुम्हाला मी दाखवतो आमची मिरवणूक, त्याच्यानंतर आमचं वाजप, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आज मी दाखवणार आहे. नक्की व्हिडिओ पहा. आपण भेटू थोड्याच वेळात. मित्रांनो पाहू शकता, आता आपण वरती भरडावरती आलोय. आता हे भरडावरच्या सगळ्या आरत्या चालू आहेत. सर्वांकडे आता आरती होतील आणि मग आपल्या मिरवणुकीला चालू होईल. मित्रांनो पाहू शकता, आता ह्या घरामध्ये भरडावरती आरती चालू आहे. आता आपण हाय कर, हाय, चलो. आता आपण पुढे जिथे ढोल वगैरे आता ओढत असतील पुन्हा एकदा, थोड्याच वेळात तिथे आता वाजप चालू होईल. मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. फक्त पावसाने साथ दिली पाहिजे, पाऊस थोडा वेळ शांत राहायला पाहिजे, मग आपल्या वाजप वगैरे एकदम मस्त होईल. सोबत आपण छत्री सुद्धा आणली आहे. चला आपण आता आरतीला जाऊ. सर्व आरती करत आहेत, त्याच्यासोबत आपण आरती करून घेऊ. मग पाहू शकता मित्रांनो, हे जे लहानपणाचे दिवस आहेत ना, हे फटाकडे वाजवणे, गुलाल फेकणे, ह्या सगळ्या गोष्टी पाहू शकता. हे जे लहानपणाचे दिवस आहेत हे आत्ता मित्रांनो मित्रांनो, फायनली आपल्या वरडावरची सर्व घरं आरती झालेली आहे आणि आता सर्वजण इथे एकत्र थांबले आहेत. आता थोड्याच वेळात इथे ढोल ताशा वाजव, आपलं फेमस ढोल ताशा वाजव आपल्या इथे आता होईल. मी तुम्हाला ते सर्व दाखवतो, व्हिडिओ नक्की पहा. आपण भेटू थोड्याच वेळात. मित्रांनो, फायनली मिरवणूक आता उतारून खाली येत आहे. म्हणजे आमच्या सुकापर्या म्हणतो तिथून खाली आता येत आहे. आम्ही थोडं पुढे आलो मिनी प्रशांत, कारण आमच्या बाप्पाचं पण उत्तर पूजा आहे, त्याच्यानंतर <coughs> सगळं पॅक करायचं आहे वरचं हे
घाण तिकडे नाही.
काय हे, त्यामुळे आता आपण थोडं पुढे आलोय.
ही साडी उचल नाही तर सुमित बडबडत हा.
सर्व हे उरकून घेऊ, बाप्पाला खाली उतरवून घेऊ, उत्तर पूजा करू, नैवेद्य दाखवू आणि मग पुन्हा आपल्याला जेव्हा आपली इथे मिरवणूक येईल <coughs> तेव्हा आपल्याला पण तिकडे जायचं आहे.
माझी हे सगळं.
मी तुम्हाला व्हिडिओ तरी सर्व दाखवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, पाहू शकता आता बाप्पाची मूर्ती आपण खाली उतरवून घेतली, सोबत उत्तरपूजा आणि नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे. मित्रांनो, पाहू शकता हे अशा प्रकारे आपल्याकडे साध्या प्रकारे आपल्याकडे उत्तरपूजा वगैरे आपण करतो. गणपती बाप्पा मोरया. ही आपली गणपती बाप्पाची मूर्ती, बाप्पाचा नैवेद्य.
Just feel.
ए बापरे, वाजव टाक.
And you take
हो, इथे फिरवायची ना? फिरवू ना? गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मोरया!
मित्रांनो, पाहू शकता, आता आपली गणपती बाप्पा मूर्ती विसर्जन मिरवणूक आता खालती आलेली आहे.
पाहू शकता मित्रांनो. हे गायस, मित्रांनो फायनली
त्या पळत नाही
मित्रांनो गणपती बाप्पा मोरया. पाहू शकता आपले गणपती बाप्पा निरोप घेतला. आज मूर्ती विसर्जन सोहळा संपन्न झाला. पाऊस पण आला, पण तो थोडा उशिरा आला, म्हणजे आरती वगैरे चालू असताना लास्ट लास्टला आला. पण छत्र्या वगैरे नेल्या होत्या, त्या सगळं ॲडजस्ट करून आपण उत्तम प्रकारे मूर्ती विसर्जन सोहळा एकदम मस्तपणे आणि उत्तम प्रकारे पार पडला. अगदी समर्पणपणे उत्तम झाला. आता मस्त घरी आलो आहे, मस्त एन्जॉय वगैरे करून आता आंघोळ वगैरे केली, बत्ती वगैरे लावले, पाहू शकता. आणि आपल्याकडे धूप दाखवतात, हा धूप वगैरे दाखवून नैवेद्य वगैरे पाहू शकता ठेवलं आहे. आता फळाचा नैवेद्य ठेवतात. आता मस्त चहा वगैरे पितो, जरा रिलॅक्स करतो. तसंच सोबत मित्रांनो हा व्हिडिओसुद्धा आपल्याला एडिट करायचा आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. Thank you so much watching. Bye. मित्रांनो हे बघा रामू, हा बा आपला शिरू आहे मित्रांनो, हा आपला ये इकडे कसा आहे.
बाई जरा चालू.
चला चला बाहेर, चला चला बाहेर. तर हा आमचा रामू आहे.
तू नव्हतं ते राहत नाहीये. अरे.